नाही
गुड मॉर्निंग बोलतच नाही तर काय?
आम्ही गुड मॉर्निंग.
आहे, पण त्याला आंघोळ करायला जायचं नाही.
चाल.
तर हे बघा, हे लोणी ना आता फ्रीजमधनं काढलं मी आणि कसं कडक. आधी ते ओव्हरफ्लो होते तो कॉक आहे ना, मग किती वेळापर्यंत याल?
राहू दे ना.
पुढे वाहतं पाणी. गुड मॉर्निंग, शुभप्रभात. आणि नेहमीप्रमाणे सकाळच्या वेळेस बघा आपल्या ब्लॉगला सुरुवात झालेली आहे. पक्ष्यांचा इतका सुंदर आवाज असतो ना, त्याच्यामुळे मी ना तुमच्याशी बोलणं टाळते. म्हणजे व्हॉइस ओव्हर द्वारे मला असं वाटतं की नाही, त्या ज्या क्लिप मी शूट करते ना, ह्या तुमच्यापर्यंत अशाच जाऊ दे. त्या क्लिपमध्ये बघा म्युझिकसुद्धा नसतं, डायरेक्ट सगळं तुम्हाला क्लिअर सगळं ऐकू येऊ दे. तर इथे सगळं बघा नेहमीप्रमाणे माझं रुटीन चालू झालेलं आहे. घरातलं सगळं आवरून घेतलं आणि बाहेरचं सगळं झाडलोट करायला सुरुवात केलेली आहे मी. आता जसं जसं सगळं साफसफाई चालू आहे आपल्या बागेतली, आता घराभोवतीचं सगळं साफ करून झालेलं आहे, तर थोडं थोडं करून आहे ना आता झाडलोटसुद्धा माझी सुरुवात केलेली आहे मी. म्हणजे पालापाचोळा बघा झाडांचा पडतो ना, आता एक एक म्हणजे एकदम सगळं कसं साफ करायला मिळणार नाही बाहेरचं, पण थोडं थोडं माझं चालू झालेलं आहे. त्याच्यामुळे आजूबाजूचा जो परिसर आहे ना तो हळूहळू छान दिसायला सुरुवात झालेली आहे. नाही
गुड मॉर्निंग बोलतच नाही तर काय?
आम्ही गुड मॉर्निंग बोलत नाही, आमच्याकडे गुड मॉर्निंग माहित नाही.
असं आहे काय? झाली सकाळ झाली?
काय झाले?
हम्म.
सकाळ झाली सकाळी.
मग उठल्या उठल्या काय हातामध्ये काय
मोबाईल.
<laughs> काय काम चालू आहे सकाळी सकाळी?
नाही, काय नाही.
हां, पाणी पियालाच ना?
हा ते.
हम्म. चला जा पटकन दोघांनी फटाफट.
तिथे ओले होणार लाकडं तिथे चुलीचे.
कुठे? हां, म्हणून तर मी इथे उभी आहे ना. फोन कराल ना मला?
चला पाणी आलेलं कळेल.
नाही नाही, फोन करा परत, माहिती आहे ना पाईप दहा वेळा निघतो मग.
तो पाईप तिकडे नळ चालू केला, आतला नळ चालू करून ठेवला.
हां चालेल, ठीक आहे.
चला. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. आजची सकाळ की नाही आमची खूप खूप अशी बिझी आहे. आज पाणी नाही आमच्याकडे, त्याच्यामुळे सकाळी सकाळी आता पाणी लावायला गेले दोघंजणं आणि दोन माणसं लागतात, कारण ते पाईप वगैरे ना जॉईन करावा लागतो आणि मध्ये मध्ये कधी कधी पाणी फोर्सने असेल तर पाईप निघतोसुद्धा. हा बापरे, आता काय करायचं माहिती आहे का, पटापट पाणी भरून घ्यायचं आहे. पाणी भरायला आपल्याला जवळजवळ एक तास तर जाणारच आहे. परत झाडांना वगैरे जितकं शक्य होईल तितकं पाणी घालून घ्यायचं आत्ताच. आणि घाईघाई आज थोडीशी, कारण कुणालच्या गावाला पण जायचं आहे, त्यांचं भाडं आहे आज कणकवलीचं, त्याच्यामुळे त्यांना पण नऊ सव्वा नऊला निघायचं आहे. आता वाजले सकाळचे साडेसात. आता माहिती आहे का काय होतं आहे, वेळ आम्हाला कमी पडतो काम करायला. दिवस की नाही उशिरा उगवतो, रात्र आता मोठी झालेली आहे. म्हणजे संध्याकाळी पण साडेपाच पावणे सहा झाले का अंधार व्हायला सुरुवात होते, त्याच्यामुळे संध्याकाळच्या वेळेस पण आपली कामं कमी होतात, काही पण करायची असेल ती बागेतली वगैरे. आणि सकाळी पण अंधार म्हणजे असतोच, सहा वाजून गेले ना तरी पण इतका अंधार असतो ना, त्याच्यामुळे बाकीची कामं ती पण आपली राहून जातात. दिवस लहान आणि रात्र मोठी असं सगळं झालेलं आहे, त्याच्यामुळे थोडीशी गडबड होते सध्या आमची. आता अगोदर कसं पाच साडेपाच झाले का इतकं चांगलं असं उजळायचं ना, त्याच्यामुळे वेळ आपल्याला भरपूर भेट मिळायचा काम बिम करायला. आता हल्ली एक पाच सहा दिवस झाले आम्ही बघतोय ना, दिवस लहान झाल्यामुळे कामं की नाही आपली कमी कमी आता होत चाललेले आहेत. त्याच्यामुळे आज सकाळी पण आम्ही लवकर उठलो साडेपाचला, पण इतका अंधार, पण बाहेरून म्हटलं करणार काय, त्याच्यामुळे मग घरातच बसून होतो मी. तर आता बघा, आता एकीकडे पाणी भरायचं, किचनचं वगैरे पण काम भरपूर आहे. आज आपलं बागेतलं काहीच काम होणार नाही आहे, ते आज सगळं बाजूला राहणार आहे, कारण कुणालचे बाबा नाही आहेत, मेन <laughs> लीडर आहेत ते नाही आहेत, त्याच्यामुळे ते काय होणार नाही, आज वेळ नाही मिळणार. जर का जमलं तर संध्याकाळच्या वेळेस होऊन जाईल बागेतलं काम. आता घराच्या आजूबाजूचा परिसर सगळा साफ झालेला आहे, त्याच्यामुळे फारशी अशी चिंता नाही. आता फक्त लांब लांबचं म्हणजे जिथे आपली झाडं लावलेली आहेत ना मोठी मोठी, तिकडचं सगळं साफ करायचं आहे, ते काय होऊन जाईल असं. तर चला आता सुरुवात करूया. सुरुवात करते अगोदर आता पाणी बिणी भरूनच सुरुवात करूया. चला एकीकडे चुलीवरती पण लक्ष ठेवावं लागेल आणि इकडे पाणी पण. तर पाण्याची की नाही आमच्याकडे भरपूर अडचण आहे आणि पुढे जाऊन काहीतरी सोय आम्हाला करावी लागणार आहे आणि तसे विचार की नाही आमच्या डोक्यात दोघांच्या पण चालू आहेत. तर जे काही होईल ते सगळं शेअर तुमच्याशी करीनच. तर इथे हे जे पाणी आहे ना, धरणाचं पाणी आहे आणि तिथे कनेक्शन असं केलेलं आहे, पाईप टाकून असं पाणी घेतलेलं आहे आणि मोटर चालू करावी लागते. आणि खूप लांब जाऊन, म्हणजे आमचं जे जुनं घर आहे ना तिकडे जाऊन मोटरचं जे कनेक्शन आहे ते केलेलं आहे, तर तिथून ऑन करावं लागतं आणि मग इथे आपल्याकडे पाणी येतं.
नेहमीप्रमाणे चिखलामध्ये लोळून आलंय वाघोबा. बसा खाली इथे, बसा खाली. आणि शेरूला ना बांधून ठेवले, म्हणजे दोघंजण येऊन आहे ना एक पंधरा ते वीस मिनटं झाली, पण आम्ही कामामध्ये <laughs> त्याच्यामुळे त्यांच्याकडे जरा <clears throat> दुर्लक्ष नाही केलं आहे, म्हणजे लक्ष आहे माझं, फक्त बांधून ठेवले. नाही मध्ये मध्ये ना पाणी भरताना नाचत बसतात आणि पुऱ्या घरभर मग चिखलाचे पाय. वाघ्या शेरू इकडे, वाघ्या शेरू नव्हे, वाघ्या इकडे, वाघू इथे, घरात काय नाही बेटा ये. त्याला आता वास गेलाय नाकाचा. कामाच्या टायमाला त्यांची नाटकं असतात बघा. आता चिखलाने लोळलेला आहे पण त्याला आंघोळ करायला जायचं नाही. <laughs> आता पाणी चालू आहे ना, तो पण पटापट त्यांना धुवून पण होईल ना.
पडशील तू, पडशील बघ मागे मागे तुझ्या.
शेरू चांगला आहे, शेरू नाही घाण होऊन आलाय. हे असं असतं ह्यांचं नखरे ह्यांचे. घाबरलाय बघ किती, बाबा ओरडला ना म्हणून घाबरला एकदम तो. शेपटी बघा, रोज त्यावर त्याला धुवावं लागतं, वाघ्याला रोज धुवावं लागतं. तुझं काय रे, भूक लागली? भूक लागली? चल देते खायला, चल चला, हां चल चल. तर इथे पाणी भरायचं काम चालू होतं आणि म्हणजे टाकी भरायला लावली होती मी, तोपर्यंत म्हटलं आपण आहे ना लोणी काढून घेऊया. तर ही मलई आहे पंधरा ते वीस दिवसाची मलई आहे. मागच्या व्हिडिओमध्ये म्हणजे मला बऱ्याचशा ताईंनी कमेंट केली होती की ताई तू जेव्हा लोण्याचं म्हणजे साईचं लोणी तूप वगैरे बनवशील त्यावेळेस पूर्ण जी प्रोसेस आहे ती आम्हाला दाखव. बऱ्याच वेळा मी तुमच्याशी शेअर केलेला आहे, पण तरी पण म्हटलं चला आज मी बनवतेच आहे तर तुमच्याशी पुन्हा एकदा शेअर करते. तर ही पंधरा ते वीस दिवसाची मलई जी आहे ती मी ना फ्रीजरमध्ये ठेवते, म्हणजे बर्फाचं खाणं असतं ना तिथे ठेवते मी. सकाळी किंवा रात्री अशी काढून ठेवायची, मग ते कशी विरघळून जाते. तर ती मी आदल्या दिवशी रात्री काढून ठेवली होती, ती आता पूर्णपणे विरघळली होती आणि त्याचं मग आता लोणी काढायला सुरुवात केलेली आहे. फक्त दोन भांडी घेऊनच हे लोणी बघा मी तयार करते, म्हणजे कुठला पण मिक्सर नाही किंवा बघा फूड प्रोसेसर पण बघा असतात ना लोणी वगैरे काढायला, त्याच्यामुळे भरपूर अशी भांडी खराब होतात आणि मग घासायला पण आपल्याला त्रास होतो. तर इथे एक टोप बघा घेतलेला आहे, त्यात एक मोठा भाजीचा चमचा घेतलेला आहे, त्यात मी फक्त थोडंसं पाणी मिक्स केलं आणि एक दोन ते तीन मिनटं फक्त हलवलेलं आहे आणि लगेच आपलं लोणी इथे तयार झालेलं आहे. मागच्या वेळेस जेव्हा मी शेअर केलं होतं ना त्यावेळेस एका ताईंची कमेंट अशी होती की प्रिया विरजण लावल्याशिवाय ताक कसं काही वेगळं होतं, पण बघा दरवेळेला मी असंच करते त्याच्यामुळे ताक की नाही माझं निघतं. पण जर का तुम्ही म्हणत असाल तर पुढच्या वेळेस मी नक्की विरजण लावून म्हणजे दह्याचं विरजण लावून लोणी काढण्याचा पण प्रयत्न करीन आणि नक्की मी करून बघीन. म्हणजे तुम्ही जे सल्ले मला देता किंवा तुम्ही ज्या टिप्स मला सांगता ना त्या मी नक्की करते, मी त्या फॉलो करते. तर पुन्हा एकदा बघा मी दाखवते माझी पद्धत आज तुम्हाला. तर इथे माझं लोणी काढून झालं होतं, ताकसुद्धा वेगळं करून झालं होतं आणि थोडा वेळ मी ठेवलं होतं फ्रीजमध्ये. फ्रीजमधनं काढलं मी आणि कसं कडक झालं आहे बघा. हे असं कडक झालं ना का ते ताक पण कसं पटकन वेगळं काढायला बरं पडतं. आणि हे इतकं ताक निघाले. आता हे जे ताक आहे ते वाघ्या शेरू यांना की नाही भरपूर आवडतं.
त्याच्यामुळे इथे आता बाहेरच ठेवलं मी. आणि हे जे लोणी आहे ते आता मी चुलीवरती ठेवते कडवायला. तर लोणी मी की नाही बाहेर चुलीवरती कडवत ठेवलं, म्हणजे गॅसपेक्षा चुलीवरती आपण जेव्हा तूप बनवतो ते पटकन होतं, म्हणजे अगदी पाच मिनिटामध्ये की नाही ते तूप आपलं तयार होतं. तर इथे मी मागच्या साईडला अगोदर ठेवलं होतं, त्याच्यानंतर मग पुढच्या साईडला म्हणजे मोठ्या आगीवरती ठेवलं आणि एक पाच मिनिटामध्ये आपलं त तूप आहे ना तयार झालेलं आहे. फक्त मध्ये मध्ये घी आपलं आता तयार झालं आहे आणि आता मी हे उतरवते. थोडं थोडं तळाला लागायला सुरुवात झालेली आहे, कारण चुलीवरती आहे ना ठेवलेलं, त्याच्यामुळे ह्याचं हे काढून आहे ना गाळून घेते. तर हे बघा, हे इतकं तूप निघालं आहे आणि गाळताना थोडंसं जरा ना आतमध्ये पडलं, थोडीशी घाईघाई होते ना म्हणून. आणि हे बघा, हा जो खवा आहे म्हणजेच काय म्हणतात त्याला, आता नाव विसरले मी, खवा म्हणते. त्यात साखर टाकते आणि असं जरा गरम करून कुणाला देते. तर मागच्या वेळेस मला अशा पण कमेंट्स यायच्या, म्हणजे जेव्हा मी दाखवायचे ना तुपाचं वगैरे त्यावेळेस की ताई आमची साय की नाही कडू होते किंवा जे ताक वगैरे निघतं ते कडू होतं आणि खवा म्हणजे तुम्ही ह्याला मला वाटतं बेरी म्हणता, बेरी मला शब्द आठवला आता, ते सुद्धा कडू होतं. तर तुम्ही जर का साय आहे ना ती फ्रीजरमध्ये ठेवायची, म्हणजे बर्फाच्या खाण्यामध्ये ठेवायची. तर आपली साय जर का चांगली असेल तर आपलं ताक आहे, लोणी आहे किंवा काय म्हणतात त्याला बेरी, हे पण अजिबात कडू होत नाही, सगळं अगदी छान असं गोड होतं. आता हे जे ताक पण निघालं ना ते छान असं गोडसर ताक आहे, त्याच्यामुळेच भाग्या शेरू यांना हे जे ताक आहे ना भरपूर आवडतं, अगदी दोघंजणं आवडीने पितात. त्याच्यामुळे जेव्हा पण मी तूप वगैरे बनवते ना त्यावेळेस एकही पदार्थ म्हणजे साईचं आपण लोणी करतो, लोण्याचं तूप बनवतो, तुपाचं नंतरला ते मावा निघतो, खवा निघतो आणि ते ते ताक निघतं, ते म्हणजे एकही पदार्थ माझा तो वाया जात नाही, सगळं काही म्हणजे आवडतं सगळ्यांना. आला धरा बछडे कंपनी. हे बघा कशा आवडीने पितात ताक. हळू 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 प्या, हळू प्या दोघांनी. आणि हे बघा ही आपली खव्याची मिठाई. बाहेर चल, बाहेर चल.
नको इथं बसतो.
कुठे?
हवा खायची.
हा धर एक धर पकड. ही कुणालची आवडती, त्याला होईपर्यंत धीर नव्हता की आई झाली का झाली का.
पंखा लागेल.
हा लाव. तर बेरीची ही मिठाई आहे ना कुणालची आवडती, म्हणजे त्याला इतकी आवडते ना, इतकी आवडते ना, म्हणजे तो अगदी वाट बघत असतो की कधी होते आणि कधी आई मला देते, इतकी त्याला ही मिठाई की नाही आवडते.
आणि हे बघा कुणालचे बाबा निघाले. हे घ्या फोन. किती वेळापर्यंत याल?
ते बारा वाजेपर्यंत यायला पाहिजे. लवकर झालं तर, गर्दी नसेल तर होईल.
हां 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 ठीक आहे. हां चला. <laughs> ते दुसरे रिक्षा आले. आमच्या ना वाडीतलंच भाडं आहे, त्याच्यामुळे गाडी आहे ना आतल्या साईडला गेले. तर घरातलं थोडंफार काम आटपून झाल्यानंतर आता मी पुन्हा इथे बघा चूल पेटवायला सुरुवात करते. लाकडं बघा आतमध्ये टाकून ठेवले आहेत, चुलीच्या वर कढई ठेवलेली आहे आणि मागे टोप ठेवलेलं आहे आणि त्यात वाघ्या शेरू यांचं चिकन आहे. आणि तिथे एक चटई पण अंथरून ठेवले, जरा गरम व्हायला ठेवले, तिथे मला गहू सुकवायचे आहेत. आणि इथे कांदा खोबरं हे जे आहे ते सगळं रेडी करून ठेवलेलं आहे. हे कसं भाजून घ्यायचं आहे म्हणजे वाटप काढायचं आपल्याला. तर आता वाजलेत सकाळचे सव्वा दहा, जास्त नाही वाजलेले आहेत, पण मागे ऊन बघा असं पडलं ना की असं वाटतं की जवळजवळ बारा वाजलेत, पण सव्वा दहा सकाळचे वाजलेले आहेत. आता मी जेवणाला सुरुवात करणार आहे. वाटप संपलेलं आहे ना, त्याच्यामुळे भाजी वगैरे करायची म्हटलं का <laughs> मग खूप अशी अडचण होते. त्याच्यामुळे आता सकाळी सकाळी पहिला अगोदर वाटप तयार करून घेते आणि मग बाकीचं जे जेवण आहे ते पटापट होऊन जाईल. कुणालच्या बाबा यांना यायला कदाचित एक वाजेल, म्हणजे जेवणाच्या वेळेपर्यंत ते येतील घरी. जास्त काही लांब नाही गेले, जवळच गेले ते, कणकवलीला गेलेले आहेत. पण त्यांचं काम झालं का पटकन येतील ते. कुणाल आता गेला आहे आंघोळीला, आताच नाश्ता वगैरे त्यांनी केला, आंघोळीला गेला आहे तो आता. आणि त्याचं ऑफिस साडे दहा पावणे अकरा दरम्यान त्याचं ऑफिस चालू होईल. तो पण त्याच्या कामामध्ये बिझी आणि मी आता माझ्या किचनच्या कामामध्ये बिझी. आणि तुम्हाला मागे वाघ्या शेरू दिसत आहेत की नाही, एक मिनटं, हे बघा इथे दोघं पण झोपलेले शांत ते. तर असं सकाळचं बघा शांत वातावरण असतं, म्हणजे एक दहा वाजून गेले का आमचीच तेवढी लगबग असते, बाकी असं येणं जाणं असं गाड्यावर चुकून कधी एखाद्या आले तर, नाही तसं शांत असं वातावरण असतं सकाळच्या वेळेस. पक्ष्यांचा आवाज जो असतो तो असा आपल्याला स्पष्टपणे ऐकायला येतो, इतकी शांतता ना इथे असते, त्याच्यामुळे बरं वाटतं. आणि आता काय झालं की पाऊस गेल्यानंतर आता चूल जेव्हापासून मी पेटवते ना, जितकं मला शक्य होईल म्हणजे ज्या पद म्हणजे जे पदार्थ बनवताना वेळ जातो ना ते आता मी इथे चुलीवरतीच बसून ना करायचा प्रयत्न करते, कारण किचनमध्ये उभं राहून पण कधी कधी कंटाळा येतो, मग असं नकोसं वाटतं. त्याच्यामुळे जितकं शक्य होईल थोडंफार ते मी आता चुलीवर करतेच. तर चला मग ताईंनो, आता आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता मी इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तुम्ही तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.